सातत्य, स्थैर्य आणि संयम या त्रिसूत्रीच्या आधारावर आणि सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी 24 तास वृत्तवाहिनीनं सर्व स्तरावरील माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे पूर्ण करत 10 वर्षांचा यशस्वी टप्पा पूर्ण केलाय आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चैतन्य मिल्क & ऍग्रो फार्म, चैतन्य अँक्वा, चैतन्य कृषी प्रोड्युसर कंपनी, चैतन्य कृषी विकास प्रतिष्ठान, भांडवस्ती, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. चैतन्य मिल्कची दर्जेदार उत्पादने आता सर्वत्र उपलब्ध. चैतन्य मिल्कची दर्जेदार उत्पादने आता सर्वत्र उपलब्ध. पिशवी बंद दूध, ताक, पनीर, तूप, मँगो लस्सी, व्हॅनिला लस्सी, श्रीखंड, आम्रखंड, खवा तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चैतन्य मिल्क & ऍग्रो फार्म, चैतन्य अँक्वा, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9689905012 आणि 8378970644.
नमस्कार. सी 24 तास वृत्तवाहिनीस 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सी 24 तासने आजपर्यंत 10 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि सामाजिक, धार्मिक या सर्व गोष्टीच्या माध्यमातून त्यांनी एक चांगलं काम करून दाखवलेलं आहे. ह्या वाहिनी चैतन्य उद्योग समूहाच्या वतीने, त्याचप्रमाणे कानिफनाथ मल्टीनेटीच्या वतीने व चैतन्य अक्वाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा.